INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील गुरुकुल ग्रँड युनियन हायस्कूल तथा ज्युनियर कॉलेजच्या नाल्या अंतर्गत बांधण्यात आलेल्या संरक्षित भिंतीचे बांधकाम निष्कासित करण्याबाबतची नोटीस शाळा प्रशासनाला देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून सदर संरक्षित भिंत तोडण्याच्या मिळालेल्या नोटीसी अंतर्गत आपली भूमिका स्पष्ट करताना गुरुकुल ग्रँड युनियन हायस्कूल तथा ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मंजुषा सूर्यकांत शिंदे, फाउंडर मेंबर सूर्यकांत शिंदे तसेच अक्षय शिंदे आदी कार्यकारिणी सदस्यांच्या माध्यमातून सदर प्रकरणांतर्गत ओरिजिनल DP plan, हायकोर्टाची ऑर्डर, नगरपालिका प्रशासनाशी वारंवार करण्यात आलेला पत्रव्यवहार अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण कागदपत्रांच्या माध्यमातून पत्रकारांना अवगत करण्यात आले. तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेली सदर कारवाई अवैध तसेच दडपशाही तथा हुकुमशाही असल्याचे शाळा प्रशासनातर्फे स्पष्ट करीत सदर प्रकरण हायकोर्टात न्यायप्रविष्ट असताना देखील हायकोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या स्टे ऑर्डरला नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक केराची टोपली दाखवत न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान असल्याचे देखील त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर जागेचा सातबारा हा शाळेच्या स्वमालकीचा असून न्यायालयाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निर्देशित करत सदर जागा ही अधिकृतरित्या डिफॉरेस्टायझेशन करीत सरकारी दप्तरी नोंद असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर संरक्षित भिंत बांधण्याच्या अगोदरपासून नगरपालिका प्रशासनाशी पत्रव्यवहार करीत असून पाऊस पाण्याच्या दिवशी विंचू साप अशा विषारी उपद्रवी जीवजंतूंपासून सदर शाळेअंतर्गत शिकत असणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या उद्देशातूनच शाळा प्रशासनाच्या माध्यमातून सदर संरक्षित भिंत बांधल्याचे फाउंडर मेंबर सूर्यकांत शिंदे यांनी स्पष्ट केले. तसेच नगरपालिकेच्या TP plan अंतर्गत 12 मीटर लेआउटमध्ये दाखवण्यात आलेला सदर नाला प्रत्यक्षात जागेवर तब्बल 50 ते 60 फूट असल्याचे ठामपणे सांगत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर नाल्यात जमा करण्यात आलेल्या मातीच्या भरावामुळेच सदर नाल्याची रुंदी प्रात्यक्षिक रूपी कमी येत असल्याचे सदर शाळेचे फाउंडर मेंबर सूर्यकांत शिंदे यांनी तसेच नगरपालिका प्रशासनाने सदर जागेचा सिटी सर्वे करीत सदर नाल्याचे मार्केशन करून देण्याची मागणी देखील यावेळेस शाळा प्रशासनातर्फे करण्यात आली.
सांगितले.
तसेच सदर विषयाबाबत नगरपालिका प्रशासनाशी एप्रिल महिन्यापासून शाळा प्रशासनाच्या माध्यमातून पत्रव्यवहार करून देखील नगरपालिका प्रशासनाकडून कोणतेच उत्तर न येता डायरेक्ट केवळ 48 तासाची नोटीस देत हायकोर्टात सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असताना देखील नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर संरक्षित भिंत तोडण्याची कारवाई म्हणजे हुकुमशाही असल्याचे सदर शाळा प्रशासनाच्या मुख्याध्यापिका मंजुषा सूर्यकांत शिंदे यांनी स्पष्ट केले. तसेच सदर प्रकरणात शाळेची झालेली बदनामी तथा इतर लोकांच्या वावरामुळे शाळेत शिकणारे विद्यार्थी तसेच पाल्यांमध्ये असामंजस्य तथा भीतीचे वातावरण, साशंकता, मुलांच्या मानसिकतेवर होणारा परिणाम अशा व इतर अनेक गंभीर बाबींच्या अनुषंगाने सदर प्रकरणाबाबत हायकोर्टात दाद मागणार असल्याचे शाळेचे फाउंडर मेंबर सूर्यकांत शिंदे यांनी सांगितले. सदर प्रकरणाबाबत नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, India Times News. Sir, हा एन्क्रोचमेंटच्या बाबतीत तुमच्या शाळेवर बरेचसे आरोप होत आहेत, काय सांगाल त्याच्यावर?
हा, संस्थेतर्फे मी एवढं नमूद करू इच्छितो तुम्हाला की ह्या नाल्याचा जो विषय ना, हा मुळात नाला प्रायव्हेट नाला आहे आणि मूळ मालकाने 1974 रोजी मूळ लेआउट मंजूर करून घेऊन तो प्लॉट वाटप केलेला आहे. आता मूळ मालकाचा संबंध राहिलेला नाही. पण लेआउट करत असताना त्या लेआउटमध्ये जवळ 12 मीटर रुंदीचा म्हणजे 40 फूट रुंदीचा रस्ता ठेवलेला आहे, परंतु जागेवरती 40 फूट रुंदीपेक्षा जास्तीचा रस्ता जागेवरती आहे आणि फक्त इतर ठिकाणी पूर्ण रिटेनिंग वॉल त्याच डिस्टन्सला झालेले आहे, परंतु आमच्या इथं जास्ती स्वरूपाचं ते क्षेत्र अतिक्रमण समजून त्यांनी तोडण्याचं प्रत्येक वेळेस काम करतात. कारण त्या ठिकाणी मुलं मुलं बरेचसे खेळतात, त्या ठिकाणी खेळण्यासाठी प्लेग्राऊंड आहे, त्या ठिकाणी कुठला व्यवसाय करायचा नाही किंवा सार्वजनिक इमारतीची बांधकामासाठी जे समाजतंत्र सोडायला पाहिजे ते पूर्ण समाजतंत्र सोडलेलं आहे. आणि त्या नाल्यापासून आम्ही 100 फूट अंतर इमारत आहे. इतर नाल्याच्या लगत 10 फूट 20 फुटावरती जे अंतर आहेत, नाल्यात इमारती बांधलेल्या आहेत, पण तिथं काही ते लक्ष घालत नाहीत. परंतु ज्या ठिकाणी शाळा विद्यार्थी असतात त्या ठिकाणी जाणून बुजून ह्या शाळेला हॅरेसमेंट करण्याच्या स्वरूपात त्यांनी ते केलेलं आहे. 2016मध्ये त्या ठिकाणी असंच पाडायला घेतलं होतं, काही भाग पाडलेला होता, परंतु हे आम्ही हायकोर्टाच्या लक्षात आणून दिलं तर लगेच 3 वाजता तिथं हायकोर्टाची ऑर्डर झाल्यानंतर त्या दिवशी त्यांनी हायकोर्टाची ऑर्डर झालेली असताना देखील त्यांनी 6 वाजेपर्यंत त्यांनी ताबडतोब म्हणजे पूर्ण बांधकाम निष्कासित केलं होतं. म्हणजे ह्याचाच अर्थ आहे की त्यांनी हायकोर्टाची सुद्धा ऑर्डर न मानता जरी 3 वाजता हायकोर्टाची ऑर्डर झाली असली तरी 6पर्यंत त्यांनी जाणून बुजून त्यांनी ते काम बांधकाम चालू ठेवलं होतं, बांधकाम पाडायचं काम चालू ठेवलं होतं. आता दरम्यानच्या काळामध्ये परत ही जागा जे फॉरेस्ट लँड आहे ते डिक्लेअर करण्यात आलं. फॉरेस्ट लँड आहे डिक्लेअर करण्यानंतर ह्याच्यामध्ये पूर्ण सामूहिकरित्या त्यात आम्ही समावेश होतो त्याच्यामध्ये कॉमनरित्या. तर हायकोर्टात रीट दाखल केलं होतं. हायकोर्टात रीट दाखल केल्यानंतर ह्या प्रोजेक्टला परमिशन आहे, कम्प्लिशन आहे, लेआउट मंजूर आहे, तर हे फॉरेस्ट कसे काय होऊ शकेल? या आधारावर हायकोर्टाने तो फॉरेस्ट हे डिलिशन करण्यासाठी ऑर्डर पास केली. ऑर्डर पास केल्यानंतर प्रत्येक मूळ मालकाला त्यांनी 7 ऑक्टोबर 2020ला त्यांनी ते 7 ऑक्टोबर 2020ला त्यांनी त्या ऑर्डर्स काढल्या. त्या ऑर्डरमध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे शेवटच्या पॅरामध्ये की हे 1974लाच लेआउट मंजूर असल्यामुळं त्या ठिकाणी फॉरेस्ट राहण्याचा काही संबंध येत नाही, म्हणजे डिफॉरेस्ट केलं त्यांनी. डिफॉरेस्ट केल्यानंतर मग ही जागा ज्यांनी खरेदी घेतलेली आहेत किंवा घेत आहेत त्या त्या संदर्भात त्यांनी फेरफारावरती तशा नोंदी घ्याव्यात म्हणून त्यांनी कलेक्टरने ते ऑर्डर पास केलेलं आहे आणि त्या शाळेचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामध्ये सेम प्रोसेसमध्ये गेले 20 वर्ष ही शाळा चालू आहे. गेले 20 वर्षापासून नाल्याचंही बांधकाम करत नाही किंवा समोरच्या रोडचे बांधकाम करत, फक्त शाळेच्या परिसरातलं कोणत्याही प्रकारचं ते काम करत नाहीत. इव्हन दो दिवासुद्धा लावत नाहीत. लाईटची सुद्धा प्रोव्हिजन जेवढी लेंथ शाळेची आहे तिथं लाईट नाही, रस्त्यासुद्धा करत नाहीत. किंवा सेम पोझिशन पाठीमागं नाल्याची आहे, नाल्यासुद्धा ते करत आहे. थोडं काही इम्प्रूव्हमेंट करायला गेलं तर ते येऊन ते तोडण्याचं काम करतात. ह्याच्यात आम्हाला लक्षात आहे, कायदा विधा त्यांनी बाजूला ठेवलेला आहे. केवळ फक्त हॅरॅसमेंट कशी करायची आणि शाळा बंद कशी पडायची, कशी करायची, एवढाच त्यांचा उद्देश आहे असं आमचं मत आहे.
शाळेची बदनामी कशी
सर्व त्यांना आम्ही दाखवलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे आमच्याकडे नाही, ते एक टाउन प्लॅनरकडे आहे. तर मी म्हटलं टाउन प्लॅनर जरी तुम्हाला 4 फुट अतिक्रमण आहे असं जर म्हणलं असेल तर 4 फुटाचं किती अतिक्रमण आहे निश्चित जागेवरती तुम्ही मार्किंग करा, कारण ते लेमॅन आहेत. जेव्हा टाउन प्लॅनरवरती घालतात म्हणजे तोडायला येणार ते लेमॅन आहेत. तर लेमॅन येत असतील तर कमी तुम्ही मार्किंग केली असती तर त्यांनी तोडण्यापेक्षा ते आम्ही केलं असतं. आम्ही तोडली असती ना, त्यांनी मार्किंग करून जरी दिली असती तर की बा ही नाल्याची विडता इथून एवढं अतिक्रमण केलेलं आहे. आणि अतिक्रमण म्हणजे ज्यावेळेस नगरपालिका स्वतःहून जर त्या नाल्याची रुंदी फिक्स केली असती, बाउंड्री फिक्स केली असती, त्याच्या आतमध्ये जाण्याचं काही कारण नाही ना. तू नाल्यापर्यंत आमची जागा आहे, नाल्यापर्यंत ज्यावेळेस आमची जागा आहे तर अतिक्रमणाचा काही संबंधच येत नाही. तर त्यांनी स्वतःहून आमच्या जाग्यात अतिक्रमण करून त्यांनी तोडलेला आहे असा आमचा आरोप आहे.
पालिका प्रशासन तुमच्यावरच आरोप करते की नाला असताना सुद्धा त्याच्यात तुम्ही अतिक्रमण करून ते भिंत आणि संरक्षित भिंत वाढण्याचं तुम्ही जो हे केले असं त्यांचं म्हणणं आहे. मग असं त्याच्यावरती तुम्ही तुमचं कसं बघताय?
याच्यामध्ये सर ह्या बाबीवरतीच आम्ही हायकोर्टात रीट दाखल केलेला आहे आणि हायकोर्टाचं रीट असताना देखील तर त्यांनी विचार करत नाही, तर ते वन मॅन शोचंच कायदा आहे ना त्यांच्याकडे.
तुम्ही स्टे आणला नाही का यावर?
ऑलरेडी स्टे आहे ना मॅडम, ऑलरेडी स्टे असल्यामुळे परत त्याला स्टे घेण्याची गरज नाही. परंतु ही हालचाली आज केल्या तर हे आम्ही लगेच इमिडिएट आमच्या ॲडव्होकेटनं ते संपर्क साधला तर त्यांनी म्हटलं की मी अर्जन्सी क्लॉजमध्ये ते बोर्ड मॅट बोर्डावर घेतो, म्हणजे आता ते उद्या होईल त्याच्यामध्ये.
Excuse me sir, तुम्ही.
आता प्रत्यक्ष जो नाला आहे या ठिकाणी लेआउटमध्ये तो 12 मीटर आहे, पण आमच्यासमोर या ठिकाणी जवळपास 50 ते 60 फुटापर्यंत नाला आहे आणि त्या ठिकाणी पूर्णपणे नाला जाग्यावर 60 फूट उपलब्ध आहे इन्स्टेड ऑफ 40 फूट. परंतु ह्या नाल्याच्या एका बाजूनं ती पूर्ण माती प्रत्येक पावसाळ्यामध्ये ते माती काढतात आणि उजव्या साईड म्हणजे पलीकडच्या साईडला ते स्टोअर करतात, त्याच्यामुळं नाल्याची रुंदी कमी भासते. वास्तविक पाहता ते काढून दुसरीकडे ट्रान्सफर करायला पाहिजे होतं, ट्रान्सपोर्टने ट्रान्सफर करायला पाहिजे होतं, पण तिथल्या तिथंच नाला असो काय काही कचरा असो तो एकाच बाजूला काढून ते स्टोअर करतात. त्या ठिकाणी डंप करत असल्यामुळे ॲक्च्युअली पाण्याचा जो प्रवाह तो कमी दिसतो, कारण पाण्याच्या प्रवाहासाठी जवळपास 60 फुटाचा तिथं नाला आहे. आणि त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष खाजगी वास्तुविशारदामार्फत कन्सल्टिंग इंजिनियर नेमून आम्ही परत एकदा फेर तपासण्या मोजणी केली. मोजणी करून जागेवरती आम्ही मार्किंग केलेलं आहे आणि नाला किती रुंदीचा आहे, किती लांबीचा ते मार्किंग केलं आहे. ह्या मार्किंगनुसार आम्ही कुठंपर्यंत अतिक्रमण केलेलं आहे हे येऊन जर तुम्ही जर दाखवले तर आम्ही स्वतः काढून घेऊ असं म्हणलं, परंतु त्यांनी त्याला नकार दिलेला आहे की ते टाउन प्लॅनरने केलेलं आहे. तर टाउन प्लॅनरने जर केलेलं असेल, मी असं म्हणू इच्छितो की टाउन प्लॅनर असो, कोणीही असो, ले मॅन येऊन तोडता कामा नये विदाऊट मार्किंग. एखादा रस्ता रुंदीकरणाचा असेल तर आपण मार्किंग करतो, स्वतःहून लोक तोडून घेतात त्याच्यामध्ये किंवा प्रशासन तोडतं. त्याच धर्तीवरती नाल्याची जर त्यांनी मार्किंग केली तर कोणीही त्या नाल्यावरती बांधकाम करणार नाही. प्रत्येक वेळेस येऊन दर जून महिन्यामध्ये ते शाळेचे पाडापाडीसाठी येतात. वास्तविक आता कमीत कमी त्यांनी सिटी सर्वेकडनं नाल्याची रुंदी जर मोजणी करून जर फिक्स केली, नोटिफाईड केली तर त्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचा संबंध येत नाही. परंतु जेव्हा आम्ही आमच्या मालकी जागेमध्ये येऊन बांधकाम करतो, नाल्याचं संरक्षण भिंत बांधतो, तेही कंपाऊंडवर नाही, संरक्षण भिंत बांधतो, केवळ फक्त पाण्यामुळं माती वगैरे वाहून जाऊ नये, प्लेग्राऊंड खेळाचा रस्ता विना वापर करून राहू नये, ह्या काही गोष्टीसाठी आपण ते रिटेनिंग आपण करत होतो. परंतु त्यांनी प्रत्येक वेळेस कायद्याचा विचार न करता अनधिकृत बांधकाम तोडत आहेत. वास्तविक पाहता अतिक्रमणाचा विषय ते घेऊन येतात, तर अतिक्रमण झालेलं आहे किंवा नाही जोपर्यंत सिटी सर्वेकडे ते मोजणी करून जागा कायम करून घेत नाहीत तोपर्यंत अतिक्रमण आहे असं संबोधता येत नाही. परंतु ते अतिक्रमणाचा आधाराखाली तरी फक्त 48 तासाचा नोटीस देतात. कारण अनधिकृत बांधकाम म्हटलं तर त्याला किमान 30 दिवस MRTP ॲक्टप्रमाणे नोटीस द्यावं लागतं. म्हणून ते जाणून बुजून अतिक्रमणाची नोटीस देऊन 48 तासामध्ये हॅरॅसमेंट करण्यासाठी ते अशा नोटीसचा गैरवापर करतात.
सुरेखांत शिंदे, लक्ष्मी एज्युकेशन सोशल सोसायटीची मी अध्यक्ष आहे आणि गुरुकुल ग्रँड युनियन स्कूलची मी माझ्या अंडर चालते. आणि या शाळेमध्ये आम्ही ज्यावेळेस हे नाल्याचं ज्यावेळेस आम्ही काम चालू करण्यापूर्वी नगरपालिकेला आम्ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यांना एप्रिल महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार करतो आहे, पण त्याचं त्यांनी एकदाही उत्तर आम्हाला दिलेलं नाही आणि डायरेक्ट येऊन ते तोडण्यासाठी हे केलं. आणि त्यांनी जी आम्हाला नोटीस दिली, नोटीसचा काही पिरियड दिला तर आम्हाला थोडा वेळ तर द्यायला पाहिजे होता, कारण हायकोर्टामध्ये मॅटर पेंडिंग होतं, तर थोडा वेळ अवधी हवा होता आम्हाला. डायरेक्ट येऊन त्यांनी तोडायला सुरुवात केली ना. आम्हाला नोटीस आली 18 जूनला.
19 जूनला दिलं पत्र, लगेच आन्सर दिलं.
आम्ही उत्तर त्यांना दिलं त्यांना लगेच.
19ला 18ला परत मिळाली बिना स्वाक्षरीची.
मी विनोद मोहोळ, राहणार उल्हासनगर. माझा मुलगा येथे इयत्ता चौथीला शिकतो. पण यांनी जीही कारवाई केली आहे, यांनी यांना इंटिमेट करायला पाहिजे होतं ना आधीच, किंवा आणि आम्ही जो पाठपुरावा केला यांनी शाळेने, हे पण त्यांनी विचारात घ्यायला पाहिजे होतं. विचारात न घेता वरून स्पेशल आहे, वरून स्पेशल आहे असं करून यांनी काहीतरी हे केलेलं आहे आणि तोडक कारवाई केली आहे. आमचे मुलं पण आम्हाला रोज म्हणतात की बाप्पा बहुत गर्दी होती, हे होती आहे, त्यामुळे मानसिक त्रास होता मुलांना या बाबतीवर. आम्ही पण यामध्ये संभ्रमात आहोत की हे प्रत्येक जूनला हे काहीतरी हे कारवाई यांचे चालूच असतात. नगरपालिकेने याची दक्षता घ्यावी.